नमस्कार मंडळी, संजय राऊत यांची मुद्रा या व्हिडिओच्या सुरुवातीला तुम्ही बघितली असेल. संजय राऊत यांच्या मुद्रेकडे बारकाईने लक्ष द्या, तुम्हाला जाणवेल की संजय राऊत हे प्रचंड वैतागलेले आहेत, की कुठून आपण काहीतरी करून बसलो पण त्याचा पश्चाताप त्यांना होतोय असं त्यांच्या चेहऱ्यावर स्पष्ट दिसतंय. आता ही जी संजय राऊत यांची मुद्रा आहे ही कुठली आहे, तर संजय राऊत यांनी उबाठा सेना प्रमुख उद्धव ठाकरे यांची मुलाखत घेतली आणि या मुलाखतीत संजय राऊत यांनी उद्धव ठाकरे यांना प्रश्न विचारले. त्या प्रश्नांना उद्धव ठाकरे यांनी उत्तर दिल्यानंतर संजय राऊत यांची जी मुद्रा आहे ती मुद्रा मी इथे मांडलेली आहे. यावरून स्पष्ट होतंय की संजय राऊत स्वतःच त्या मुलाखतीला कंटाळले आहेत का? मग प्रश्न निर्माण असा होतो की संजय राऊत हे खरंच उद्धव ठाकरे यांचे विचार मांडण्यासाठी, त्यांच्या प्रसिद्धीसाठी ही मुलाखत घेतात का, की संजय राऊत हे उद्धव ठाकरे यांना एक्सपोज करण्यासाठी मुलाखत घेतात? कारण या मुलाखतीत जर तुम्ही सुरुवातीपासून अगदी बारकाईने बघितलं तर संजय राऊत यांनी विचारलेल्या प्रश्नांना उद्धव ठाकरे यांनी जी उत्तरं दिली त्यामुळे उद्धव ठाकरे स्वतःच त्यामधून एक्सपोज झाले. मग अशासाठी ही मुलाखत होती का? कदाचित संजय राऊत यांना ते अपेक्षा ते ती अपेक्षा नव्हती, पण आपण प्रश्न काय विचारतोय आणि उद्धव ठाकरे काय उत्तर देतायत यावरून संजय राऊत यांची ही मुद्रा झाली असावी. कदाचित ही मुलाखत उत्स्फूर्त असावी. प्रश्न संजय राऊत आणि उत्तर देखील संजय राऊतची नाही आहेत, ती उत्स्फूर्तपणे उद्धव ठाकरेंची आहेत. आणि म्हणून मला असं वाटतं की संजय राऊत यांनी मुलाखत घेतली आणि एक्सपोज मात्र उद्धव ठाकरे झाले. आता या मुलाखतीमध्ये काय नव्हतं? प्रचंड प्रमाणात करमणूक तर आहेच त्याच्यामध्ये, पण आपण डायनासोरच्याही युगात गेलो मित्रांनो. या मुलाखतीतून आपण डायनासोरच्या युगात गेलो, छत्रपती शिवाजी महाराजांच्या युगात गेलो. इतकंच नाही मित्रांनो, तर भविष्यातही आपण डोकावलो.
खरं म्हणजे अशी मुलाखत ज्या वेळेस घेतली जाते आणि ही सामनाने घेतलेली मुलाखत म्हणजेच उद्धव ठाकरे यांच्या मालकीच्या वृत्तपत्राने घेतलेली मुलाखत. संजय राऊत संपादक आहेत आणि ते उद्धव ठाकरे यांचे पी आहेत, त्यापेक्षाही मोठं पद असेल तर अशी मुलाखत असते त्यावेळेस विचार करून उत्तरं द्यायची असतात, कारण या मुलाखतीमधून त्या पक्षाची ध्येय धोरणं पुढे येत असतात. ज्या वेळेस संजय राऊत स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांची मुलाखत घ्यायचे त्यावेळेस त्या मुलाखतीमधून बाळासाहेब पक्षाची ध्येय धोरणं मांडायचे आणि शिवसैनिकांना कार्यक्रमही द्यायचे. पण असं काही उद्धव ठाकरे यांच्या मुलाखतीत दिसलं नाही आणि ते दिसणं अपेक्षितच नव्हतं मित्रांनो, कारण उद्धव ठाकरे हे महाराष्ट्राचा विकास, मुंबईचा विकास, पर्यायाने देशाचा विकास याबद्दल कधीच काही बोलत नाही. ते टीका करतात, टिप्पणी करतात आणि त्या टीका टिप्पणीतून मग शिवसैनिकांनी काय घ्यायचंय ते घ्या असं म्हणून त्यांच्यावर सोडून देतात. आणि त्यामुळे ही मुलाखत ही कधीच अशा ध्येय धोरणांची नसते, पण निदान आपल्या शिवसैनिकांना भविष्यातला कार्यक्रम तरी देणं अपेक्षित असतं, तर तेही त्यातून होत नाही. आता शिंदे आणि त्यांचा गट एक डायनोसॉरही कापतील असं वक्तव्य ज्यावेळेस उद्धव ठाकरे करतात त्यावेळेस संजय राऊत यांची ती मुद्रा आठवून बघा मित्रांनो. त्यांना काय अपेक्षित होतं मित्रांनो? त्यांना डायनोसॉर अपेक्षा डायनोसॉरची अपेक्षा नव्हती. त्यांना असं वाटलं होतं की उद्धव ठाकरे काहीतरी बोलतील त्याच्यावर, कॉन्ट्रोवर्शियल बोलतील, पण नाही, त्यांनी डायनोसॉर काढला. आता किल्ले युनिस युनेस्कोचं मानांकन मिळालं. आता त्या किल्ल्यांबद्दल प्रश्न विचारला तर उद्धव ठाकरे यांनी काय उत्तर दिलं? म्हणजे हसावं की रडावं हे संजय राऊत यांनाही कळत नाहीये. अशी ही मुलाखत आहे. त्यांनी त्या काळामध्ये किल्ल्यावर चढणं शक्य नव्हतं, त्यानंतर दळणवळणाची साधनं नव्हती, सोशल मीडिया शिवाजी छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात काळात नेऊन ठेवला. आता अशा या मुलाखतीमधून नेमकं काय साधलं जातं? तर ज्या ज्या वेळेस अशा मुलाखती येतात त्या त्या वेळेस उद्धव ठाकरे यांचं हसं होतंय, हसं होतंय मित्रांनो. एका प्रश्नाला उत्तर देताना उद्धव ठाकरे म्हणाले की मी पंतप्रधान नरेंद्र मोदींना पंतप्रधान मानत नाही.
amitshahना गृहमंत्री मानत नाही. आता हे जर उद्धव ठाकरे यांचं वक्तव्य असेल तर एक्सपोज कोण झालंय? अर्थातच उद्धव ठाकरे झाले. कारण उद्धव ठाकरे यांना हे कळायला पाहिजे की तुम्ही माना नाहीतर नका मानू, देशातल्या जनतेने narendramodi यांना पंतप्रधानपदी पुन्हा नियुक्त केलेला आहे. त्यासाठी निवडणूक झाली आणि त्या निवडणुकीत भाजपला सगळ्यात जास्त जागा मिळाल्या आणि एनडीएला बहुमत मिळालं आणि म्हणून narendramodi पंतप्रधान झाले. तुम्ही मानो न मानो याने narendramodi हे पंतप्रधान पदावरून खाली उतरू शकत नाहीत किंवा amitshahचं गृहमंत्रीपद जाऊ शकत नाही. हा, पण तुमचं अज्ञान मात्र त्यातून उघडकीस येतं असं नाही का? मग या सगळ्यासाठी हा मुलाखतीचा खटाटोप होता का? कारण बाकी त्यातून काय दिसलं? आज सोशल मीडियावर त्या मुलाखतीच्या अनेक क्लिप फिरतायत आणि या क्लिप्स मनोरंजन म्हणून बघितला जात आहे. आणि हे मनोरंजन करतंय कोण? तर एका राजकीय पक्षाचे प्रमुख करतायत, ज्यांनी आपल्या पक्षाला, आपल्या कार्यकर्त्यांना काही संदेश, जनतेसाठी काही संदेश देणं अशा मुला मुलाखतीतून अपेक्ष अपेक्षित होतं. पण झालं काय, तर उद्धव ठाकरे पुन्हा एकदा एक्सपोज झाले. मग ही जी मुलाखत आहे किंवा ही जी मुलाखत संजय राऊत यांनी घेतलेली मुलाखत आहे, त्या मुलाखतीचा हा सगळा थाट हा उद्धव ठाकरे यांना एक्सपोज करण्यासाठी होता का, ही शंका माझ्या मनात निर्माण झाली. कदाचित तुमच्याही मनात निर्माण झाली असेल, कारण सगळी मुलाखत हे ही त्या दिशेनेच निर्देशित होते. असो मंडळी, तुर्तास इथे थांबतो. मी abamalkar आपली रजा घेतो. मंडळी, lakshyavedh हे माझं चॅनल, या चॅनलचे नोटिफिकेशन यूट्यूबने काय केलंय मला माहित नाही, पण अनेकांना नोटिफिकेशन जात नाहीये. तुम्हाला जर नोटिफिकेशन आलं किंवा कुठे माझा व्हिडिओ दिसला आणि तुम्हाला तो आवडला तर तुम्ही परस्पर आपल्या मित्रमंडळींना व्हॉट्सअपद्वारे म्हणा किंवा अन्य सोशल मीडियाद्वारे म्हणा, प्लीज कृपया करून शेअर करा. धन्यवाद.